नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 26 नोव्हेंबर संविधान दिनानिमित्त फक्त 5 ओळींचे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. आज 26 नोव्हेंबर म्हणजे भारतीय संविधान दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना संविधान दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. भारतीय राज्यघटना हे भारताचे संविधान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. भारतीय राज्यघटना ही आपल्या संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारली आणि म्हणूनच 26 नोव्हेंबर हा भारतीय संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे. ते लिहिण्यासाठी 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढा मोठा कालावधी लागला होता. संविधान दिन साजरा करण्याचा मुख्य उद्देश असा की संविधानाबद्दल जनजागृती करणे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रसार करणे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.